पुरंदर तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ असलेल्या निरेमध्ये काही ग्रामस्थ, ज्येष्ठ ग्रामस्थ टीके जगताप जे आहेत ते बाजारतळातील भूखंडावर अतिक्रमण केलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्या अनुषंगाने आज ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसलेले आहेत. काय त्यांच्या मागण्या किंवा त्यांचं मागणं काय ग्रामपंचायत प्रशासनाकडे, ते आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगताल आपण, काय मागण्या आहेत आपल्या?
मागण्या यासाठी की प्रथम प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा. 21 सालापासून मी ग्रामपंचायतीला अर्ज देतो आहे की आपल्या बाजारतळात बाजारतळाच्या रस्त्यालगत काही अतिक्रमणं होत आहेत, ती काढा, बाजारतळाला जागा पुरत नाही आहे. आपल्या गावात सार्वजनिक उपक्रमाला जागा नाही आहे 21 सालापासून. आणि मी 17 तारखेला पुन्हा एक अर्ज दिला, तुम्ही माझ्या अर्जाची दखल घेतलेली नाही आहे. तुम्ही जी जी अतिक्रमणं काय आहे ती मोजणी करून निश्चित करून घ्या आणि त्याप्रमाणे बाजारतळ आणि बाजारतळालगतच रस्ते खुले करा. तर शेवटी त्यांनी त्याही दखल घेतली नाही, त्यामुळं इथं उपोषणाला बसण्याची वेळ आलेली आहे. उपोषणाला बऱ्याच निरेतील नागरिकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे, बरेच जमलेले आहेत मला माझ्या पाठबळासाठी, त्याबद्दल सर्व नीरा शिवतक्रारमधील ग्रामस्थांना धन्यवाद देतो. परंतु हे कुठंतरी झालंच पाहिजे. काळ सोकावता कामा नये, म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावता कामा नाही असं म्हणतात, पण इथं म्हातारी कधीच मेली, काळ तर सोकावण्याच्या बी पुढे गेलेला आहे. आपलं ते आपलं आणि दुसऱ्याचं ते आपलं, अशी प्रवृत्ती कराड कराड प्रवृत्ती वाढत चाललेली आहे सध्या. त्यामुळं त्वरित हे अतिक्रमण दूर व्हावीत, कारण रस्ता बाजार रस्त्यावर यायला लागलेला आहे. आमचे येथील बरेच पत्रकार आहे, विजय लकडे, भरत निगडे, शिंदे, जेदे यांनी बऱ्याच वेळा आणि आतार यांनी बऱ्याच वेळा रस्त्यावर जो बाजार भरतो तो रस्त्यावर बाजार का आला याचं सुद्धा कारण मीमांसा त्यांनी लोकांच्या प्रतिक्रिया देऊन छापलेल्या होत्या. अचानक एखादी जर गाडीत दोष निर्माण झाला आणि ती रस्त्यावर भाजीपाला घेणाऱ्या किंवा विकणाऱ्यांच्यावरती जर गाडी गेली तर काय अनर्थ होईल. त्यासाठी आमची प्रामाणिक मागणी आहे की बाजारतळ आणि बाजारतळ लगतचे रस्ते याची अतिक्रमणं दूर करावी. भले तर भलं ग्रामपंचायतचं अतिक्रमण असेल तरीही ते काढण्यात यावं आणि हे कोणाच्या द्वेषापोटी केलेलं उपोषण नाही हे लोकांनी गृहीत घ्यावं किंवा राजकीय कोणतंही यात राजकीय उद्दिष्ट येते, यात प्रामाणिक जनतेच्या भल्यासाठी आम्ही उपोषणाला यात बसलेलो आहे. तरी पंचायतीने आता तातडीने दखल घ्यावी आणि जी आमची मागणी आहे बाजारतळालगतचे जे अतिक्रमणं दूर व्हावीत ही तातडीनं पूर्ण करावी.
तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ असलेल्या निरेमध्ये म्हातारी तर मेली आणि काळ देखील सोकवला आहे. बाजारतळाच्या भूखंडावरती मोकळा श्वास मिळावा असं या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी विजय लकडे, पुरंदर.